ॐ नमः शिवाय. अयत्नादापाद्य त्रिभुवनमवैरव्यतिकरं दशास्यो यद्बाहून्नभृतरणकण्डूपरवशान् शिरः पद्मश्रेणी रचितचरणाम्भोरुहबलेः स्थिरायास्त्वद्भक्तेस्त्रिपुरहरविस्फूर्जितमिदम्. samashloki. मिळे त्रैलोक्याचे रिपुरहित साम्राज्य पुरते, म्हणोनी द्वंद्वेच्छे शिव शिवत लंकेश भुजते. बळी त्वत्पादाब्जी स्वशिरकमलाली दृढमती, समर्पी भक्तीने अनुभवित तो तत्परिणती.
भावानुवाद. हे त्रिपुरनाशका, ज्यात वैराला कारणच नाही असे त्रिभुवनाचे राज्य अगदी सहजपणे रावणाला मिळाले. त्यामुळे युद्धाची खुमखुमी पुरी न झालेले हात त्यानं धारण केले होते. स्वतःच्या शिरकमलांची रांग तुझ्या चरणकमलांवर अर्पण करून जी निश्चल भक्ती त्यानं केली होती तिचा हा प्रभाव होता. निष्काम स्तुती करणाऱ्या ब्रह्मा विष्णूंवर तर शिवाने अनुग्रह केलाच, पण सकाम भक्ती करणाऱ्या भक्तांवरही तो अनुग्रह करतो हे रावणाचं उदाहरण देऊन पुष्पदंत सांगत आहे. आपला सावत्र भाऊ कुबेर त्याचं ऐश्वर पाहून त्याच्याहून वरचढ होण्याचं वचन माता कैकसीला देऊन हा विश्रवापुत्र रावण गोकर्णाश्रमात गेला आणि आहाराचा त्याग करून 10,000 वर्ष त्यानं तपस्या केली. ती करताना प्रत्येक 1000 वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्या एकेका मस्तकाची आहुती त्यानं अग्नीमध्ये दिली. शेवटचं 10वं मस्तक देतेवेळी ब्रह्मदेव प्रकट झाले. तेव्हा देवदानव यक्ष राक्षसांपासून अभय मिळण्याचा वर रावणाने मागितला आणि त्यामुळे तो युद्ध न करता अवध्य झाला, अजिंक्य झाला, त्रिभुवनाधीश झाला. त्यामुळे त्याच्या बाहूंची युद्ध करण्याची खुमखुमी तशीच राहिली. रावणाच्या तपस्येमागे ऐश्वर्य संपन्न होण्याची इच्छा होती, तसेच मस्तकांची आहुती देण्याचे धाडसही होते. या अनन्यसामान्य कृतीमुळेच शिवकृपा होऊन तो सोन्याच्या लंकेचा अधिपती व पुष्पक विमानाचा स्वामी झाला. ओम नमः शिवाय.